शिरपूर शहरातील अस्तित्व social welfare foundation, Shirpur education society व आर.सी. पटेल एज्युकेशनल ट्रस्ट आणि शिरपूर वरवाडे नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने शिव महापुराण कथास्थळ आणि परिसरात व्यापक स्वरूपात 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते स्वच्छता मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले. शहरातील करवंद रस्त्यावरील भगवान महावीर जैन उद्यानात 1 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत पंडित प्रदीप मिश्रा शिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीने शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिवमहापुराण कथेच्या कार्यक्रमाचा समारोप झाल्याने सोमवार 9 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजच्या सुमारास करवंद नाका येथे अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते शिवमहापुराण कथास्थळ, करवंद नाका परिसर व रस्त्याने व्यापक स्वरूपात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत आर.सी. पटेल शैक्षणिक संकुलाच्या विविध शाखांचे आणि महाविद्यालयाचे 750 स्वयंसेवक विद्यार्थी विद्यार्थिनी, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, तसेच शिरपूर शहर व परिसरातील पदाधिकारी, महिला पदाधिकारी, नागरिक, अधिकारी, कर्मचारी, शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे स्वच्छता आरोग्य निरीक्षक, सफाई कर्मचारी तसेच आमदार कार्यालयातील भूपेशभाई पटेल फ्रेंड सर्कल, अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन टीम व मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्टच्या टीममार्फत स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी सर्व उपस्थितांनी करवंद रस्त्याच्या दोन्ही आजूबाजूला असलेल्या प्लास्टिक, सुका कचरा गोळा करून त्याची नगरपालिकेच्या वाहनांद्वारे विल्हेवाट लावली. या प्रसंगी अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे सचिव रेषा पटेल, संस्थेचे सीईओ डॉक्टर उमेश शर्मा, विविध शाखांचे प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक व मान्यवर उपस्थित होते.
We, Astitva Social Welfare Foundation, with Shirpur Municipality, RC Patel Education Trust, and Professional Colleges of Shirpur Education Society have conducted a cleanliness drive at the Katha Sthal, conducted by Pradeep Mishra. We are grateful for the 1,000 plus volunteers and we hope to serve and make an impact on our environment.